नमस्ते, मी सायली, Gharoghari Ruchira या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण ना एकदम झटपट अशी बनणारी भाजी पाहणार आहोत. तर आता आपण भाजी बनवणार आहोत, त्यासाठी लागणारं साहित्य इथे मी बारीक 2 चिरून कांदे घेतले आहेत, 2 टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्त्याची 4-5 पानं घेतली आहे, 1 वाटी फरसाण घेतलं आहे आणि 4 मी लसूणच्या पाकळ्या सोलून घेतल्या आहेत. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. तव्यामध्ये आपण 1 चमचा तेल घालून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण घालायचं आहे कांदा, कढीपत्ता, लसूण आणि हे आता आपण चांगलं परतून घ्यायचं. टोमॅटो, थोडीशी हळद, घरगुती मसाला, गरम मसाला, काळा मसाला, चवीप्रमाणे मीठ. आता हे आपण सर्व मिक्स करून घ्यायचं. आता इथे हे सर्व ना आपण चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. ते कच्चं ठेवायचं नाहीये. कांदा वगैरे टोमॅटो चांगला तो तेलामध्ये परतला पाहिजे, नाहीतर आपली ना भाजी चांगली लागत नाही. आता आपण याच्यामध्ये ना थोडंसं पाणी घालायचं, गॅस फुल ठेवायचा आहे. आता मी याच्यामध्ये ना हे फरसाण घालणार आहे. तुम्हाला ही भाजी ना एकदम सुकी पाहिजे असेल तर सुकी करू शकता, नाहीतर एकदम घट्ट करायचं. ही भाकरी बरोबर तर खूपच छान अशी भाजी लागते. आणि वरून आपण थोडीशी ते कोथिंबीर घालायची, म्हणजे अजूनच खूप छान लागते. आता इथे कोथिंबीर आणि फरसाण टाकल्यानंतर आपण गॅस बंद करायचं आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं, नाहीतर काय होतं आपलं फरसाण ना नरम पडतं. ज्यावेळी आपल्याला जेवायला बसायचं असेल ना त्यावेळीच ही भाजी करायची आहे आणि गरम गरम आपण ही भाकरीबरोबर खायची आहे. तर आपली इथे ही फरसाण भाजी तयार झाली आहे. ते पाहू शकता तुम्ही, खूपच छान अशी झाली आहे.
तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? आवडलीच असेल, कारण आपल्याकडे जेव्हा भाजीचा काहीच पर्याय नसतो त्यावेळी आपण ही झटपट अशी बनवू शकतो. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनलवरती नोटिफिकेशन येण्यासाठी तुम्हाला बेल आयकॉनचं बटनही दाबावं लागेल, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन रेसिपी पाहता येतील. परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत. Bye bye.